भाजप विधिमंडळ पक्षाची आज बैठक होणार आहे. भाजपच्या नेता निवडीची प्रक्रिया बैठकीत होणार असून या बैठकीसाठी केंद्रातील मंत्री नरेंद्र सिंग तोमर आणि राष्ट्रीय उपाध्यक्ष अविनाश राय खन्ना देखील उपस्थित राहणार आहेत. तर आज राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची देखील महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. दोन्ही पक्षाच्या वेगवेगळ्या बैठका मुंबईमध्ये होणार असून राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटनेता निवडीसाठी ही बैठक होणार आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचा गटनेता कोण होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. काँग्रेसची आज मुंबईमध्ये महत्त्वाची बैठक होणार आहे. निवडणुकीचे निकाल आणि परतीच्या पावसामुळे होणारं नुकसान यावर या बैठकीत मंथन होणार आहे. तर सत्ताधारी वाटाघाटीत मशगूल असताना विरोधक मात्र आक्रमक होत आहेत. कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळची वार्षिक सर्वसाधारण सभा जी आहे ती आज होणार आहे. गोकुळ मल्टीस्टेटवरून संघाची मागण्या मागच्या वर्षाची सर्वसाधारण सभा चांगलीच गाजली होती आणि त्यामुळे यंदा या ठिकाणी अनुचित प्रकार होऊ नये यासाठी खुर्च्या बांधून ठेवण्यात आल्या. तर मोठा पोलीस बंदोबस्तही तैनात ठेवण्यात आला आहे. भाजप शिवसेनेमध्ये ज्या 50-50 फॉर्म्युलावरून घमासान सुरू आहे त्याबाबत आता नवी माहिती समोर आली आहे. अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्री पदाच्या चर्चेवेळी मुख्यमंत्री उपस्थित नव्हते अशी माहिती सूत्रांनी दिली आणि त्यामुळे अडीच अडीच वर्षांच्या मुख्यमंत्री पदाच्या चर्चेला आता वेगळं वळण मिळालंय. पण पुढची 5 वर्ष आपणच मुख्यमंत्रीपदी राहणार असल्याचा निर्धार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलून दाखवलाय. युतीमध्ये सध्या खाते वाटप आणि मुख्यमंत्री पदावरून तणाव सुरू असताना शिवसेनेच्या जनसंपर्क खात्याकडून एक व्हिडिओ माध्यमांना पाठवण्यात आला. पण महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओमध्ये ना 50-50च्या फॉर्म्युलाचा उल्लेख आहे ना मुख्यमंत्री पदाचा. त्यामुळे या दोन्ही बाबींवरती सेनेकडून मौन पाळण्यात आलंय. तर फेब्रुवारी 2019 मध्ये लोकसभा निवडणुकीच्या आधी युतीची घोषणा झाली होती आणि तेव्हाचा मुख्यमंत्र्यांचा हा बाईट आहे ज्यामध्ये जो आता सेनेच्या जनसंपर्क खात्यानं माध्यमांना पाठवलाय, ज्यामध्ये पद आणि जबाबदाऱ्या समान पद्धतीनं सांभाळल्या जातील असं मुख्यमंत्री म्हणतायत. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा 1 किंवा 2 नोव्हेंबरला मुंबई दौऱ्यावर येण्याची शक्यता सूत्रांनी वर्तवली आहे. यावेळी शिवसेना भाजपच्या सत्ता फॉर्म्युल्यावर शिक्कामोर्तब होणार आहे. दरम्यान 3 नोव्हेंबर नंतरच शपथविधी होण्याची शक्यता सूत्रांनी वर्तवली आहे. युतीबद्दल शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी महत्त्वाचं विधान केलंय. आधी ठरलं तेच झालं पाहिजे असं राऊत म्हणाले. आमच्याकडे अन्य पर्याय देखील आहेत, पण आम्ही तसं करणार नाही. आम्ही सत्तेचे भुकेले नाहीत. भाजपच्या हालचालींवरती आमचं लक्ष असल्याचं मत शिवसेना प्रवक्ते संजय राऊतांनी व्यक्त केलंय. तर शिवसेना आणि भाजपमध्ये सत्ता स्थापनेच्या बैठकीवरून नवा सामना सुरू झालाय. मुख्यमंत्र्यांच्या विधानामुळे सत्ता वाटपाची बैठक रद्द झाल्याचा दावा संजय राऊतांनी केला होता. मात्र तो दावा फेटाळत या ठिकाणी सेना भाजपमध्ये सत्ता स्थापनेची कोणतीही बैठक नव्हती असं स्पष्टीकरण भाजपने दिले आणि त्यामुळे भाजप शिवसेनेतील बैठकीवरून आता वादाचा नवा अंक सुरू झालाय.
मुख्यमंत्रीपदावरून युतीमध्ये एकमत नाहीये तर राज्य काय चालवणार अशी जहरी टीका राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेस आमदार पृथ्वीराज चव्हाणांनी केली. दोन्ही पक्षाच्या प्रमुखांनी जनतेला नेमकं काय ते ठरलंय हे सांगावं असंही त्यांनी सांगितलंय. तर शिवसेनेने काँग्रेससोबत सत्ता स्थापनेचा कोणताच प्रस्ताव दिला नसल्याचं देखील चव्हाणांनी यावेळी स्पष्ट केलंय. तर आम्ही विरोधी बाकावरच बसणार असं पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसकडून स्पष्ट करण्यात आलंय. राष्ट्रवादीचे नेते नवाब मलिक यांनी ही बाब स्पष्ट केली आहे. तर जनतेनं त्यांना कौल दिलाय, सेना भाजपला आम्ही पाठिंबा देणार नाही असंही त्यांनी यावेळी सांगितलंय. शिवसेनेचे 45 आमदार भाजपच्या संपर्कात असल्याचं भाजपचे नेते संजय काकडेंनी विधान केले. शिवसेनेला 1-2 मंत्रिपद वाढवून मिळतील असंही काकडेंनी सांगितलंय. ज्यांच्या जागा जास्त त्यांचा मुख्यमंत्री ही महाराष्ट्राची परंपरा आहे आणि यावर सामंजस्याने पर्याय निघाला नाही तर पुन्हा निवडणुकीला सामोरे जाण्याची परिस्थिती उद्भवू शकते असं मत केंद्रीय मंत्री रामदास आठवलेंनी व्यक्त केलंय. सध्या राज्यात राजकीय घडामोडींना वेग आलाय. भाजप नेते प्रकाश मेहतांनी मंगळवारी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंची मातोश्रीवर जाऊन भेट घेतली. विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या यशाबद्दल त्यांनी उद्धव ठाकरेंचं अभिनंदन केलंय. तर युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे हे ओला दुष्काळ दौरा करणार आहे. शेतकरी आणि मच्छीमारांना भेटून त्यांच्या झालेल्या नुकसानीची पाहणी ते करणार आहेत. तर आदित्य ठाकरे 31 ऑक्टोबर रोजी आपला ओला दुष्काळी दौरा जो आहे त्याला सुरुवात करणार आहेत आणि रत्नागिरी जिल्ह्यातील लांजाच्या कुवे गावापासून त्यांचा हा दौरा सुरू होणार आहे. पावसामध्ये भिजावं लागतं यामध्ये आमचा अनुभव कमी पडला असं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी sharad pawar आंना टोला लगावलाय. मुंबईमध्ये पत्रकारांसोबतच्या अनौपचारिक चर्चेमध्ये मुख्यमंत्र्यांनी पवारांना टोला लगावलाय. विनय कोरे आणि किशोर जोरगेवार यांनी भाजपला पाठिंबा दिलाय. विनय कोरे आणि किशोर जोरगेवार यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन आपला पाठिंबा या ठिकाणी जाहीर केलाय. पुढील काही तासांमध्ये बेस्ट कामगारांच्या खात्यामध्ये बोनस जमा होणार आहे. बेस्ट समितीने सर्व कर्मचाऱ्यांना बोनस देण्याचा निर्णय घेतला आणि सर्व कर्मचाऱ्यांना 9,100 रुपये इतका बोनस मिळणार आहे. त्यामुळे आता बेस्टवरती 37 कोटींचा बोजा पडणार आहे. तर बेस्ट समितीच्या बैठकीत बोनस जाहीर करतानाच अर्थसंकल्प मांडण्यात आला. मात्र या अर्थसंकल्पात नवीन कोणतीही भाडेवाढ सुचवली नसल्यानं मुंबईकरांना किमान 5 रुपयांमधील प्रवास सुलभपणे सुरू राहणार असल्याचं या ठिकाणी कळतंय. कल्याणमधील धक्कादायक घटना समोर आली. वालधुनी परिसरात हा धक्कादायक प्रकार घडला असून मुदस्सर मजीद या व्यावसायिकावरती गोळीबार करण्यात आला. हा गोळीबार करत अज्ञात हल्लेखोर तिथून पसार झालाय. तर जखमीवर सध्या हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. कल्याण पोलिसांनी या पार्श्वभूमीवरती आता तपास सुरू केलाय.
आणि यानंतर बातमी आहे मुंबईतील अंधेरी पूर्व भागातून. MIDC police ठाण्याच्या महेश्वरी नगरमध्ये राहणाऱ्या रवी सिंग या तरुणानं एका दुकानामध्ये चोरी केल्याची घटना समोर आली आणि त्यानं दुकानामधून लॅपटॉप चोरी केल्याची घटना सीसीटीव्हीत कैद झाली. या सीसीटीव्हीच्या आधारे MIDC पोलिसांनी 48 तासांमध्ये या चोराला गजाआड केलंय. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करतायत. अंबरनाथमध्ये फॉरेस्ट नाका परिसरात महानगर गॅस पंपावर दुपारच्या सुमारास गॅस भरताना एका ऑटो रिक्षामध्ये भीषण स्फोट झाला. यामध्ये रिक्षा पूर्णतः जळून खाक झाली आहे. CNG gas भरताना वाहनं रिकामी केली जात असल्यानं रिक्षामध्ये कुणीही नव्हतं आणि त्यामुळे सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. बातमी कुर्ल्यामधून. कुर्ल्यामध्ये संध्याकाळी 7च्या सुमारास अज्ञात इसमांनी बसवरती दगडफेक केल्याची घटना घडली. बसच्या समोरच्या आणि मागच्या बाजूच्या काचा या दगडफेकीमध्ये फुटलेल्या आहेत आणि या घटनेमध्ये सुदैवानं कोणीही जखमी झालेले नाही. या प्रकरणी वडाळा ट्रक टर्मिनल पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. दिवाळी सणामध्ये सरकार मुंबईकरांच्या आयुष्याशी खेळले. दिवाळीमध्ये खवा माव्यासह मिठाईची तपासणी झालेलीच नाहीये. मुंबईसारख्या एवढ्या मोठ्या शहराला सरकारनं वाऱ्यावर सोडलं. मुंबईच्या गल्लीबोळात जाऊन अन्न सुरक्षा तपासण्यासाठी खास तयार केलेली गाडी देखील धुळखात पडून असल्याचं धक्कादायक वास्तव पुढे आलंय. भाजप सेना एकत्र सत्ता स्थापनेचा दावा करेल असं गिरीश महाजनांनी काही वेळापूर्वीच न्यूज 18 लोकमतशी बोलताना म्हटलंय. सत्ता वाटपाचा फॉर्म्युला लवकरच निश्चित होईल असं देखील ते म्हणालेत. तर देवेंद्र फडणवीसांची भूमिका हीच आमची भूमिका असल्याचं देखील यावेळी बोलत असताना गिरीश महाजनांनी स्पष्ट केलंय. आणि आता सांगलीमधून एक चिंताजनक बातमी आहे. डेंग्यूच्या साथीनं सांगलीच्या जतमध्ये थैमान घातलंय आणि या ठिकाणी दोघांचा मृत्यू देखील झाला, तर आणखीन 4 जणांना देखील डेंग्यूची लागण झाल्याचं कळतंय आणि त्यामुळे या लागण झालेल्या रुग्णांना सांगलीच्या शासकीय रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलं असून डेंग्यूच्या साथीमुळे जत शहरात भीतीचं वातावरण पसरलं असून नागरिकांनी योग्य ती काळजी घेण्याचं आवाहन डॉक्टरांकडून करण्यात येत आहे. जुना जालना भागातील नूतन वसाहतमध्ये असणारं महाराष्ट्र बँकेचं ATM machine अज्ञात चोरट्यांनी पळवल्याची घटना घडली आहे. तर चोरट्यांनी ATM machine पळवून नेत ATM केंद्राचं मोठं आर्थिक नुकसान केलंय. इस्माईल शेख आणि त्याचा साथीदार हा लोकलमधून प्रवास करताना जीवघेणी स्टंटबाजी करत होता आणि त्यांचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि याच व्हिडिओच्या आधारे या स्टंटबाज तरुणांना वडाळा रेल्वे पोलिसांनी अटक केली आहे. मीरा रोडच्या गीतानगरमध्ये दोघांवरती तलवारीने हल्ला करण्यात आला. दारूच्या नशेत काही लोकांनी परिसरातील लोकांवर तलवारीने हल्ला केला. हल्ल्याची सर्व घटना सीसीटीव्हीत कैद झाली. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना अटक केली आहे.
शिरवळ लोणंद या राज्यमार्गावरील रस्त्याचं गेल्या अनेक वर्षांपासून काम अपूर्ण असल्यानं वाहन चालकांना अक्षरशः जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. ठिकठिकाणी या रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडलेत आणि त्यामुळे ग्रामस्थांमध्ये संताप निर्माण झाला असून येणाऱ्या नवीन सरकारने या रस्त्याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तात्काळ रस्ता करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. ऐन दिवाळीमध्ये चंद्रपुरात हत्येची दुसरी घटना घडली. श्यामनगर इथे एका 70 वर्षीय सपन हलदर यांचा मृतदेह त्यांच्या राहत्या घरी आढळलाय. तर शेजाऱ्यांनी ही बाब लक्षात आणून दिली. दरम्यान या प्रकरणी पोलीस अधिक तपास करतायत. भुसावळ इथे डिजिटल बॅनरची फ्रेम 11 केव्ही वाहिनीला टच झाल्यानं दुचाकी स्वारावरील दोघांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली. भुसावळच्या श्रद्धानगर भागातला हा प्रकार आहे. रत्नागिरीतल्या दापोलीत बर्निंग कारचा थरार बघायला मिळाला. घरासमोर उभ्या असलेल्या कारनं अचानक पेट घेतला. त्यामुळे भाऊबीजेच्या दिवशीच अशा पद्धतीची घटना घडल्यामुळे कुटुंबियामध्ये सध्या दुःख व्यक्त होत आहे. मात्र सुदैवानं यामध्ये कुणीही जखमी झालेलं नाहीये. दक्षिण भारतात पुन्हा पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आणि त्यामुळे तामिळनाडूतील 7 जिल्ह्यांमधील शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. समुद्रात गेलेल्या बोटींना देखील परत बोलवण्यात आलंय. तिकडे जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांनी पुन्हा एकदा हल्ला केलाय. मंगळवारी कुलगाममध्ये दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात 5 मजुरांचा मृत्यू झालाय, तर एक मजूर गंभीररित्या जखमी झालाय. दहशतवादी हल्ल्यात ठार झालेले सर्व मजूर हे पश्चिम बंगालमधील मुर्शिदाबाद जिल्ह्यातील असल्याची माहिती मिळतेय. युरोपच्या 23 खासदारांच्या शिष्टमंडळाच्या काश्मीर दौऱ्यावर विरोधी पक्षांनी प्रश्न उपस्थित केले आहेत. काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियंका गांधींनी ट्विटरद्वारे केंद्र सरकारवर निशाणा साधलाय. काश्मीरमध्ये युरोपियन खासदारांना फिरायला परवानगी दिली जाते, मात्र भारतीय खासदारांना आणि नेत्यांना विमानतळावरूनच परत पाठवलं गेलं, हा अजब राष्ट्रवाद असल्याची टीका त्यांनी केली आहे. राजधानी दिल्लीमध्ये पुढील 2 दिवसांमध्ये दहशतवादी हल्ल्याची शक्यता गुप्तचर यंत्रणांनी वर्तवली आहे आणि त्यामुळे हाय अलर्टचा इशारा देण्यात आलाय. केंद्र सरकारनं जम्मू आणि काश्मीर राज्याचं विभाजन केल्याच्या पार्श्वभूमीवर हा कट आखला गेल्याचं सांगण्यात येत आहे. पश्चिम बंगालचे लोकसभा खासदार खागेन मुर्मू यांची अमेझॉन कंपनीकडून फसवणूक झाल्याचा आरोप त्यांनी केलाय. त्यांनी ऑनलाईन मोबाईल बुक केला होता, मात्र त्यांना मोबाईलऐवजी पॅकिंग करून दगड आल्याचा आरोप त्यांनी केलाय. राज्याचे माजी पोलीस महासंचालक दत्ता पडसलगीकर यांची उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. RN रवी यांची राज्यपाल म्हणून नियुक्ती केल्यानंतर उपराष्ट्रीय सल्लागाराचं पद रिक्त होतं. केंद्र सरकारने 125 रुपयांच्या नाण्याचं अनावरण केलं आहे आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण आणि अर्थराज्यमंत्री अनुराग ठाकूर यांनी या नाण्याचं अनावरण केलंय. तर परमहंस योगानंद यांच्या 125व्या जयंती वर्षानिमित्त या 125 रुपयांच्या नाण्याचं अनावरण करण्यात आलंय.
saudi arabia च्या दौऱ्यावरून मोदी भारतात परत आले आहेत. दिल्लीतील पलामा विमानतळावर मोदींचं आगमन झालंय. 2 दिवसांच्या saudi arabia च्या दौऱ्यावरती मोदी गेले होते. भारताच्या वीरदेव गुलियानं 23 वर्षांखालील वयोगटाच्या जागतिक कुस्ती स्पर्धेत 79 किलो वजनी गटात कांस्य पदक मिळवत लढतीमधील स्थान निश्चित केलंय. तर 70 किलो गटात नवीननं रॅपिचेज फेरीमध्ये स्थान मिळवलंय. आशियाई पदक विजेत्या शिवा थापानं ऑलिम्पिक चाचणी बॉक्सिंग स्पर्धेच्या 63 किलो वजनी गटात मंगळवारी उपांत्यपूर्व लढत जिंकून पदकाची निश्चिती केली आहे. शिवाय अन्य 6 खेळाडूंनी रिंगणात पाऊलही न ठेवता उपांत्य फेरी गाठली आहे. बातमी मनोरंजन विश्वातून. निर्माता दिग्दर्शक संजय लीला भन्साळी एका पाठोपाठ एक हिट सिनेमांची घोषणा करत आहेत. गंगूबाई नंतर आता बैजू बावरा सिनेमा संदर्भात नुकतीच भन्साळी यांनी घोषणा केली असून यामध्ये रणवीर सिंग आणि दीपिका पदुकोण मुख्य भूमिकेत झळकणार असल्याची चर्चा आहे. तर अभिनेत्री दीपिका पदुकोणची सध्या इंस्टाग्रामवर जोरदार चर्चा आहे, कारण 4 करोड फॉलोअर्स दीपिकाच्या इन्स्टावर फॉलो करताना दिसत आहेत आणि या सगळ्यांचे तिनं आभार मानले असून यातील 40 जणांसाठी दीपिकानं खास भावना व्यक्त केल्या. कलर्सवरील बिग बॉसच्या घरात आता एक वाईल्ड कार्ड एंट्री होतीये. वाईल्ड कार्ड एंट्रीसाठी काटा लगा फेम शेफाली जरीवालाच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे आणि त्यामुळे आता कोणता नवा चेहरा बिग बॉसमध्ये झळकणार हे लवकरच कळेल. आणि मनोरंजन विश्वातील या बातम्यांसोबतच या बुलेटिनमध्ये वेळ झाली तेच थांबण्याची. ताज्या अपडेटसह लगेच परत येतोय. बघत रहा News18 Lokmat.